सुदर्शन भारत उबळे.
कुठला?
नारे. नारे. कारी नारे.
कुठला तालुका?
बार्शी.
बार्शी तालुका. बरं. आपण साळेगावच्या बाजारात आला. काय घेऊन आलात?
हा. नाही, बैल.
बैल आणले.
हा.
बरं, आता व्यापाऱ्यानं काही याच्यामध्ये एक संप पुकारलेला आहे घेण्यासाठी.
हा. हा हा.
तर आता याच्यावरती काय आपला परिणाम वगैरे झाला?
परिणाम नाही.
आता तर बांधले.
आता तर आणून बांधली.
मग आता काय
आता जे आपण पहिले याच्या अगोदरचे बाजार वगैरे करतात, त्याच्यापेक्षा आताचे बाजारात वगैरे काय परिणाम दिसतोय?
दिसतोय की.
व्यापारी वगैरे आता तेवढ्या प्रमाणात नाही.
तेवढ्या प्रमाणात जरा स्थिर बाजार आहे.
बाजार नाही,
स्थिर आहे हा.
बनशी पंढरी मुंडे.
बनशी.
पंढरी मुंडे.
कुठले?
नेवडोंगवाडी.
कुठले तालुका?
बीड.
बीड तालुक्यातला. बरं, काय आपण आता साळेगावच्या बाजारात आलात, काय घेऊन आलात?
काय बैल.
हा?
बैल.
बैल आणले का? बरं, काय कशी आहे विक्री वगैरे चालू आहे?
कच्चे आज एक रे संपाना सारं बंद झालं, यावर फेरत नाहीत काही नाही.
बरं, संपामुळे व्यवहार फिरणार काही नाही ते. बरं, बरं. आता काय मग व्यवहार नाही झाले तर मग आता आपलं जाण्याचा किती खर्च होतोय?
खर्च लय होतो न जाण्या येण्याचं म्हणजे कमी होतो काय?
आपण व्यापारी आहेत का आता शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहेत का? बरं, बरं. मग आता एवढं सगळं झाल्याच्या नंतर मग आता कसा आपला व्यापार वगैरे चालला नाही पुढं काय?
आता काय व्यापार चालणारच नाही न काय चालतच नाही.
आता काय आपण शासनाकडे काय मागणी करणार मग याच्यावर?
शासनानं हे मोकळीक द्यायला पाहिजे या बजरंग दलावाल्याची. हे बजरंग दला योगानच व्यापारी वेळ टाइम आला, कुठे गाड्या धरते हे करते.
अच्छा.
हा, ठीक आहे, त्यांनी खाटके जनावर धरू दे की हो काय कापाय जनावर चाललेले धरू दे, पण ती लोक व्यापारी सुद्धा ओळखीनच कुणाच्या गाड्या धरते ते. हा, त्याच्यामुळे लय व्यापारी बरबाद व्हायला लागले.
अशा साळेगाव या बैल बाजारामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे, मात्र खरेदी विक्री होताना या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. तर नेमका काय प्रकार आहे, कशामुळे हे होत आहे, आपण इथं मेजर साहेब आहेत, त्यांना विचारूयात. काय झालंय साहेब नेमकं?
खरेदी विक्री सध्या बिलकुल बंद झाली सर. हे जे पोलिसाचा त्रास, छावा संघटनेचा त्रास आणि बजरंग दलचा त्रास, त्याच्यामुळं त्यांनी मस्त खाटकाला, मुस्लिम समाजाला त्यांनी टार्गेट केलंय. त्याच्यामुळं सध्या आम्ही सगळ्यांनी मिळून ते व्यवहार ठप्प केले, बंद केले. सध्या मार्केटमध्ये आता लोकांकडे, माझ्याकडे 5-6 गाई इथंच आहेत.
सहा गाभण गाई सुद्धा पोलीस जातात आणि पोलीस स्टेशनला नेऊन लावतात.
पोलीस नाहीत धरीत, छावा संघटना आणि
आता गाड्या माझ्या पोलीस स्टेशनला येतात, आपलं गाई येतात. तर हे आम्हाला जे त्रास द्यायलेत, हा त्रास झाला ना पाहिजे. बाजार सुरळीत चालला पाहिजे. गोरगरिबाच्या व्यवहारात इथं कमीत कमी करोडो रुपयाचा दर गुरुवारी व्यवहार होतो, पण आज बाजारामध्ये 10 सौदे सुद्धा झाले नाहीत.
हा जो बंद पुकारला आहे, या ठिकाणी खरेदी विक्री होत नाही आता. जी काही लंगडी खुळी जनावर आहे, जी वयस्कर झालेले आहे, त्यांची खरेदी विक्री होत नाही.
झाले, भाकड. नाही होणार, होणारच नाही आता.
तर मग शासनाला आपण काय निवेदन वगैरे दिले?
शासनाला निवेदन द्यायला आमची मागणी शासनाकडे आता की आम्हाला अनात्राई त्रास देऊ नका, शेतकऱ्यांना अनात्राई त्रास देऊ नका, सुरळीत चालू द्या, आमचं आमचं आम्हाला करू द्या. आम्ही कोणावर अन्याय नाही किंवा आम्ही एखादी गाभण गाय नेऊन ती कापणार नाही किंवा एखादा चांगला बैल नेऊन कापणार नाही. आम्ही जी भाकड झालेली शेतकरी आम्हाला सहखुशीने देतात ती जनावरं, त्या जनावराला आम्ही घेतो. आम्ही काय चांगलं माल घेत नाही. पण सध्या ह्या 2-3 दलालामुळं बाजारावर आमचा परिणाम व्हायला, तो शेतकरी उपाशी उपास व्यापाऱ्याला उपास मारायची वेळ आली त्यांच्यावर सध्या. हे त्याच्यासाठी आम्ही कडक होणार आणि आम्ही शासनाला जागं करणार आहोत.
मग आता तुम्ही निवेदन दिलंय, तुमची मागणी चालू आहे, आंदोलन सुरू आहे. जर एवढ्यावरही जर शासनाला जाग आली नाही, शासनानं जर त्यांचा नियम काही चेंज केला नाही, तर पुढील आंदोलनाचा प्रकार कसा असेल आपला?
आम्ही तीव्र आंदोलन करू. साहेब, आम्ही तीव्र आंदोलन करू आणि आम्ही आमच्या जी सत्य मागण्या आहेत ते आम्ही आमच्या पदरात पाडून देण्याचा प्रयत्न करू.
आज या ठिकाणी किती सौदे झाले आहेत? काही पावत्या फाटल्यात का आज या ठिकाणी काही?
41 सौदे झाले साहेब आतापर्यंत, फक्त 41.
तर ते दर बाजारी किती होत असतात या
800, 900, 1000, 1200 सौदे असतात दर गुरुवारी.
म्हणजे ते पर्सेंटेज जर आपण बघितलं तर 10% सुद्धा नाही.
10 टक्क्यावर पर्सेंट आलं साहेब.
मग त्याच्या सुद्धा खाली आहे. तर यामध्ये जास्त नुकसान होतंय ते शेतकऱ्याचं.
शेतकऱ्याचं, शेतकऱ्याचं.
की त्यांची काही जनावर भाकड आहेत ते विकली
विकले जातात, लंगडं आहे, एखादं मोडलेलं आहे, आंधळ आहे. आणि आता सध्या कडब्याचे भाव गगनाला भिडले सर.
हो.
4000 आणि 3000 रुपये कडब्याचा भाव आहे. भाकड जनावराला शेतकरी रोज 20 का पेंड्या चारू शकत नाही. मग त्यांनी त्या मासल्या मजबुरीच्या पिरियडमध्ये काय करायचं जनावर? आता उद्या तर तसले भाकड जनावर आहेत, एखाद्या मुलीचं, त्या शेतकऱ्याच्या मुलीचं लग्न जमलं, त्यांनी आणून 10-20 हजार रुपये जमा करून मुलीच्या शेतकरी लग्नासाठी खर्च करतात, मग त्यांनी आज काय करायचं?
बरोबर. बघितलं आपण की या ठिकाणी काय व्यथा आहेत, काय या बाजारामध्ये काय हाल आहेत, हे यांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी दुसरे शेतकरी आहेत. काय आपला परिचय?
शंकर कराड.
मग काय म्हणणं आहे तुमचं आता या प्रकारावर?
बजरंग दल आणि छावा संघटना यांच्यावर तर पहिले गुन्हे दाखल झाले पाहिजे. आमच्यासारख्या शेतकऱ्याचे बी जनावर मार्केटला येऊ देणार झाले. पिकअप पाडवायचे, पोलीस स्टेशनला नेऊन लावायचे, 10,000, 20,000 आमच्याकडून मागणी करायची, पैसे घ्यायचे. कामाला बैल चालणारे बैल सुद्धा ही खटकाला द्यायला म्हणून नेऊन अडवायले. म्हणजे ह्यांच्यावर ह्यांची किती दादागिरी आहे महाराष्ट्रात. ह्यांची एवढी गुंडगिरी चाललेली आहे की विचारूच नका.
दुधाच्या गाई खटकाला जातात का? 20-20 लिटर, 10-10 लिटर दूध देणाऱ्या गाई खटकाला विकाय चालल्या म्हणून ते अडवून घेऊन जायचं, आमच्या ड्रायव्हरला मारहाण करायची, एखादा त्याच्यात मालक असला आम्ही गाई घेतलेल्या त्याला मारहाण करायची, दे 10,000, दे 20,000, ही मागणी ही कुठले नेम आहे? हे महाराष्ट्रात चाललंय काय?
बघितलंय आपण की त्यांनी आरोप केलाय की या ठिकाणी यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, तेव्हा हा प्रकार बंद होईल. या ठिकाणी हे दादा बोलतायत की 2-2 लाख रुपये घेतले जात आहेत.
गुन्हे दाखल झाले पाहिजे. आमच्या गाड्या
काय म्हणणं आहे दादा आपलं? हा, काय म्हणता?
आमच्या जर गाड्या ह्यांनी अडविल्या तर ह्यांना जन्म ठेपेच्या अशा शिक्षा लागायला पाहिजे, ह्यांना परत सुट्टी नाही व्हायला पाहिजे.
मग तीच तीच माणसं पुन्हा गाडी अडवतात दरवेळी.
30-30 अडवायला लागले, 30-30 नाही तर आम्ही जर काही हात उचलले तर आमच्यावर गुन्हा दाखल झाला नाही पाहिजे शासनाकडून.
मग यांना कोणाचं पाठबळ आहे?
मग त्यांना तोडीस तोड उत्तर द्यायला बी आम्ही तयार आहे.
पाठबळ कोणाचं आहे ह्या लोकांना? कशामुळे होतं हा प्रकार?
ह्यांना कोण आहे? ह्यांना आहेत पोलीस, पोलीस आहेत, ह्यांचे मंत्री आहेत, करा धिंगाणे, तुम्ही घ्या पैसे, जगा ह्यांच्या जीवावर.
पोलीस आणि इकडे हे शेतकरी दादा म्हणतात की 2-2 लाख रुपये खर्च येतोय, कशासाठी येतो दादा, काय प्रकार?
हो ना, गावातून निघाल्यापासून इथे येऊस तर कमीत कमी आमचे 200-400 रुपये एंट्रीला जाते. पुन्हा गाडी अडवली की द्या 5,000, द्या 6,000, द्या 10,000, पैसे देऊन सुद्धा पुन्हा गाड्या सोडित नाही. पैसे घेते.
मग एंट्री कशाची देता तुम्ही नेमके? मग गाडी जर अडवायची नाही
जनावर आणलेली, जनावर आणली. आता कळंबच्या पुलावर आम्ही 100 रुपये एंट्री देतो.
म्हणजे जेव्हा बाजारात यायचे तेव्हा एंट्री द्यायची आणि जेव्हा बाजारात जायचंय
हा, एमटी गाडी
पोलीस घेते ते काय पोलिसांना घेऊ
ती पण जाताना बी आणि येताना बी हातवारी
हा
द्यायचं हो, 100 रुपयाला काय फरक पडत नाही.
करतात. पोलीसवाल्यांनी माणसं लावलेली आहेत तिथं एंट्री गोळा करायला.
हा
मग ती प्रत्येक बाजारी आम्ही एंट्री देतो.
आपण 2 लाखाचं काहीतरी बोलत होता, काय नेमकं 2 लाखाचं?
ती रेणापूरला घटना घडलेली आहे. आमच्या इथलाच व्यापारी आहे, बैल धरले त्याचे, 2 लाख रुपये दिले तर त्याची गाडी सोडली नाही. ती काय लमाण्याचा माणूस आहे.
कधी झाला हा प्रकार?
गेल्या मंगळवारी.
मग त्याचा परिणाम आता ह्या खरेदी विक्रीवर होतोय सध्या.
हो, होणारच होणारच, माल कोणी घेणारच नाही ना,
100% होणार ना. आम्ही कशाला जनावर घेऊ विकत?
एका
आमच्या जर गाड्या अडवून पोलीस स्टेशनला लावित असतील तर आम्ही का जनावर घ्यायची विकत?
पैसे मागायलेत मरणाचे. हा,
आमच्याजवळ पैसे जास्त झाले का?
बरोबर. आणि आमची तुम्हाला एक विनंती आहे, आम्ही मीडियावाल्याचे खूप खूप धन्यवाद आहेत की आज आमच्या साळेगावच्या बाजारामध्ये मीडियावाल्यांनी येऊन शेतकऱ्याची, व्यापाऱ्याची सत्य व्यथा ऐकून त्यांना वाचा फोडण्याचं काम करणारे फक्त कोण आहेत? मीडियावाले, तुम्ही आहेत. तर तुम्हाला अक्षरशः बाजारामध्ये आज काय परिस्थिती आहे तुम्ही तुमच्या स्वतःच्या नेतृत्वानं पाहतात त्याच बाजारात काय कंडिशन आहे. नाही तर या बाजारामध्ये आतापर्यंत बाजारात या दावणीवर जागा नसती आज, पण आज बाजारात जनावर 20% जनावर बाजारामध्ये.
वाहनवाले सध्या अवघड झालंय.
जर हा प्रकार नाही थांबला तर मला वाटतं कदाचित पुढच्या बाजारात हा बाजार भरणार नाही, कमी जनावर येतील.
खूप बाजार मोडतेच आहे बाजार.
खटकाकड जनावर जी गाभण राहत नाही, म्हैस, गाय, बैल,
भाकड जनावर.
बाकड म्हणतात.
त्याला उठता येत नाही, कामाला चालता येत नाही, पाय मोडलेले आहेत, आंधळा आहे, असे खटकाकडे जनावर जाते. सगळे जनावर खाटीक नेत नाहीत, चांगले जनावर खाटीक नेत नाहीत. पण त्या खटकाच्या नावाखाली शेतकऱ्याला बी लुटायला लागले ना तुम्ही. कुठली छावा संघटना, कुठलं काय, तुम्ही बघा ती जनावर कुठले, गाड्या 100% अडवा, अडवू नका असं नाही, पण त्या गाडीत जनावर कुठले आहेत ते बघा ना. दुधाच्या गाई बी तुम्ही अडवायला लागले, बैल कामाला चालणारे, ऊसाच्या गाडीला चालणारे बैल बी अडवून पोलीस स्टेशनला गाड्या का तर खटकाला द्यायले. माझ लोक आम्ही खटकाला चांगले जनावर द्यायला.
बरोबर आहे. या ठिकाणी ते म्हणतायत
आम्ही शेतकऱ्याचे आहे ना, आम्ही बी शेतकरी आहेत. का तुमचं पोट भरायसाठी तुम्ही कसले बी जनावर खटकाला म्हणून द्यायला लागले?
पाहिले आपण की या ठिकाणी शेतकरी दादांचं म्हणणं आहे की जे जनावर भाकड आहेत, जे जनावर लुळे खुळे झालेले आहेत, लंगडी पांगडी झालेले आहेत, त्या जनावरांना विकायला परवानगी राहावी म्हणून या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या संतप्त भावना आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. आणि त्यांचं म्हणणं आहे की जे काही त्रास होतोय, जे काही मंडळी, जे काही संघटना त्रास देतात, ते कुठेतरी थांबला पाहिजे आणि या जनावर विकायला एक परवानगी मिळाली पाहिजे. जे जनावर कामातून गेलेली आहेत त्या जनावरांची विक्री झालीच पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. साळेगावचा हा बाजार होता, या ठिकाणी आपण व्यथा जाणून घेतलेल्या आहेत. मी रामदास तपसे, कॅमेरामन रणजित घाडगे यांच्यासह.
नमस्कार, आज आपण साळेगावच्या बाजारात आलेले आहेत आणि या ठिकाणी जो साळेगाव ग्रामपंचायतीच्या अंतर्गत जे इथं बाजार भरला जातो का, त्या बाजारामध्ये जी खरेदी आणि विक्री केली जाते त्याचे काही दाखले दिले जातात त्या जनावराचे. माझ्यासोबत ते दाखले देणारे या ठिकाणी कर्मचारी आहेत. आपण त्यांच्याशी जाणार घेणार घेणार आहेत की जे व्यापाऱ्यांना जे संप पुकारलाय त्याच्यामध्ये आतापर्यंत किती दाखले गेलेत किंवा कशा पद्धतीने आहे? काय तुमचं नाव काय?
बबन इंगळे.
बर, काय आज बाजार भरलाय आपल्यामध्ये, काय किती दाखले गेलेत आतापर्यंत?
सकाळीपासून मी 7 वाजेपासून येते, तर 7 वाजेपासून आतापर्यंत 3-4 दाखले फक्त गेलेले आहेत आणि या वेळेपर्यंत कमीत कमी 100 दाखले जातात.
तर आता व्यापाऱ्यांना जे संप पुकारलाय त्याच्यात शेतकरी वगैरे आहेत, याचा किती परिणाम होतोय आपल्यावर?
सगळा त्यांचाच परिणाम आहे सगळा. त्यांनी जो संप पुकारलाय तर त्यांचे रस्त्यानं होणारी लूटमार, त्यांची अडवणूक, त्यांची फसवणूक, हे जनावर लोक काही चोरी करून घेत नाही, ते विकत घेतात, पण त्यांना अडवलं जातं तिथं. ते कशासाठी अडवतात काय, आम्ही बजरंग दलची माणसं आहोत म्हणतात, त्यांची सर्रास फसवणूक व्हायला लागली. हे झालं नाही पाहिजे, कुठेतरी थांबलं पाहिजे.
बरं, मग आता याचा आपल्या ग्रामपंचायतीवर पण किती परिणाम होतो?
ग्रामपंचायतवर तर परिणाम आहेच आहे, पण पूर्ण बाजारावर परिणाम आहे. हे जे बाहेर बाहेर व्यापारी लोक आलेले आहेत त्यांच्यावर परिणाम आहे, गोरगरीब लोक आहेत, हॉटेलवाले आहेत, व्यावसायिक आहेत त्यांच्यावर परिणाम आहे, हे गाड्यावाले आहेत त्यांच्यावर परिणाम आहे, सगळ्या बाजारावरती परिणाम आहे असं.
हे अशा पद्धतीनं हे दाखलेवाले आहेत मामा सांगतात कर्मचारी इंगळे की आतापर्यंतच्या दरवेळेच्या बाजाराप्रमाणे जवळपास 100 ते 125 दाखले होतात, परंतु आज केवळ फक्त 2 ते 3 दाखले या ठिकाणी झालेले आहेत. म्हणजे एवढा मोठा परिणाम आजच्या ह्या बाजारावरती पडलेला आहे. इथं खरंच प्रशासन या ठिकाणी बघणार का, शासन या ठिकाणी लक्ष देणार का? आणि जो व्यापारी आणि शेतकरी वर्ग आहे याच्यामधला जो सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे का तो कुठेतरी सोडवण्याचा प्रश्न करणार का? मी घाडगे रणजित, कॅमेरामन रामदास तपसेसह साळेगाव केज.